एकदम आमची खडतर परिस्थिती होती. अक्षरशः वाड्यामध्ये ती आमची शाळा भरायची. खूप इच्छा होती की आपण शहराच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी अभ्यास करावा, परंतु घरच्यांनी सोडलं नाही. घरच्यांना भीती वाटायची की बाहेरगावी मुलं गेले की बिघडतात, आणि त्याच्यातलं बरंचसं खरं पण होतं. शिक्षणापेक्षा बाहेर गेल्यानंतर मुलं इकडं तिकडं जास्त हे व्हायचे, म्हणून आईवडिलांनी मला काय त्या ठिकाणी बाहेरगावी पाठवलं नाही. इथंच रात्रंदिवस जसं बजरंगबलीची भक्ती करून अभ्यास केला आणि मी आमच्या सगळ्या संस्थेचे रेकॉर्ड त्यावेळेस मोडून ब्याऐंशी टक्के मार्क मिळाले होते. त्यावेळेस ब्याऐंशी टक्के ही फार मोठी गोष्ट होती. आमच्या संस्थेचं रेकॉर्ड एकाहत्तर टक्क्याचं होतं आणि माझा त्यावेळेस खाजगी कॉलेजेस नव्हते, इंजिनिअरिंग कॉलेज गव्हर्नमेंटचेच असायचे. तर त्या पॉलिटेक्निकला माझा त्यावेळेस नंबर लागला आणि मी इंजिनियर झालो एकदाच. इंजिनियर झाल्यानंतर मग पुढं की पुढचं शिक्षण घेण्यासाठी परिस्थिती बेताचीच होती. मी नोकरी करत करत पुढचं शिक्षण घेतलं, नंतर ग्रॅज्युएशन केलं इंजिनिअरिंगमध्ये, B A L L B केलं आणि स्पर्धा परीक्षा देऊन त्या ठिकाणी मी क्लास वन अधिकारी झालो. आणि मग पुढं टप्प्याटप्प्याने प्रमोशन होत एक जिल्ह्या पूर्ण राज्याचा त्या ठिकाणी मी अधिकारी झालो होतो. हे मुलांना ज्यांना कळतंय त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी हे मुद्दाम सांगितलेलं आहे की जरी आपली परिस्थिती बेताची असली, जरी आपल्याला शिक्षणाचे साधनं सगळे मिळत नसले, आम्ही तर एका एका वहीसाठी तरसलेलो आहोत, पेनाची नीबसुद्धा आम्हाला मिळत नव्हती आणि त्यावेळेस तर लाईट नव्हतीच गावामध्ये, कंदीलही दूर होता, चिमणीवर आम्हाला अभ्यास करावा लागत होता. आता तर खूप चांगली परिस्थिती आहे. खरं तर मुलांनी जर ठरवलं आपल्याला काय व्हायचंय आणि जर तुम्ही इथे येऊन जर प्रार्थना केली बजरंगबलीला तर निश्चित तुमचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होईल. सगळ्या मुलांना विशेषतः अभ्यासाबरोबर या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. जे काही तुम्हाला जे काही दिसतंय आजूबाजूला तर त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. खूप अट्रॅक्शन वाटतं कधी कधी की आम्हाला आईवडिलांचाही खूप धाक होता. खरं तर पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. गावात गोट्या जरी कोणी खेळत असला आणि तिथं जरी आम्ही उभं राहिलो तर आई वडील आम्हाला रागवायचे, कुठेही आम्हाला उभा राहता येत नव्हतं. शाळेतून सुटल्यानंतर सरळ शेतामध्ये पाच वाजता जायचं, गाई म्हशीचं सगळं काय जे आपण त्यावेळेस काय मेळवण वगैरे काय म्हणायचं, आता शब्द आठवत नाही मला, तर ते सगळं घेऊन जायचं, गाईचं दूध वगैरे काढायचं, सगळं हे करायचं आणि यायचं. आम्हाला दुसरीकडे बिलकुल काही करता येत नव्हतं. म्हणूनच आम्हाला असं वाटतं आईवडिलांच्या धाकामुळंच आम्ही चांगल्या वळणाला लागलो. मी एवढा अधिकारी होऊन आमच्याकडे एवढ्या गोष्टी वापर होतात फुकटामध्ये का अगदी एक एक बाटली तुमची जर दारूची बघितली तर पाच पाच सहा सहा दहा दहा हजाराची असते, त्या बळच भेट देतात. पण मला साधं सुपारीचं सुद्धा व्यसन नाही, दारू आणि त्या गोष्टी खूप लांब आहेत. आमच्या डिपार्टमेंटमध्ये मी एकमेव अधिकारी होतो की जो नॉनव्हेज म्हणजे मटणही खात नाही, दारू पित नाही. बरेचसे दारू न पिणारे पण मटण तरी खायचे, तर आम्हाला ती सुद्धा कधी वाटलं नाही खावं असं. तर असे संस्कार फक्त धार्मिक गोष्टीमुळेच झाले. माझे वडील आता शंभर प्लस आहेत, परंतु अजूनही त्यांची आषाढी वारी चुकत नाहीये. मला कळतंय तेव्हापासून ते आषाढी वारीला जातात.
गावातला कुठलाही सप्ताह असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, एकही महाराज असे नाही की त्यांना माहिती नाही, त्यांना घरी आणलेलं नाहीये. कारण ह्या गोष्टी धार्मिक गोष्टी खरोखरच खूप आवश्यक आहेत. आज या ठिकाणी पाहिजे तसं म्हणजे येत असतील, पण आज पाहिजे तसे तुमच्या गावातली मंडळी या ठिकाणी खरं तर उपस्थित नाही आहेत. खरं तर सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. हनुमान चालीसा वाचल्यानंतर खरोखरच मनामध्ये खूप अशी ऊर्जा निर्माण होते, एक शक्ती निर्माण होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे देवतापैकी जर शक्तिस्थान जर असेल किंवा बलवान जर असेल तर आपण बजरंगबलीला म्हणतो. आणि सगळ्यात जास्त भारतामध्ये मंदिरं कोणाचे असतील तर ते बजरंगबलीचे असतील. प्रत्येक गावाच्या एंट्रीमध्ये अगदी प्रवेशद्वारामध्ये वेशीच्या तिथंच बजरंगबलीचं आपल्याला मंदिर पहिल्यापासून दिसतं. ते एवढ्यासाठीच की आपल्या संपूर्ण गावाची रक्षा करायची जबाबदारी हे बजरंगबलीने घेतलेली आहे आणि त्यामुळंच आपण सगळे सुरक्षित आहोत. नाहीतर आपला हिंदू धर्म केव्हाच बुडाला असता. एवढे आपल्याला पाकिस्तान पाकिस्तान मुसलमानाचे एवढे आक्रमण झाले, जवळजवळ बाराशे वर्षे त्यांनी आपल्यावर राज्य केलं, तरी आपला हिंदू धर्म टिकून आहे. तो फक्त आपली जी काही देवावर श्रद्धा आहे त्याच्यामुळेच तो टिकून आहे. बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु आपल्याला जास्त वेळ झालेला आहे. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्यामुळेही माझंही या ठिकाणी हनुमान चालिसाचं पठण झालं, तर ते एक मला चांगली ऊर्जा देऊन जाणार आहे पुढचं काम करण्यासाठी. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय महाराष्ट्र. जय.